अजून आहे की विदर्भ मराठवाडा करता आपण जी काही वीज सवलत योजना सुरू केली होती तर ती या मार्चमध्ये संपणार होती. ती सुधारित पद्धतीने देखील आपण करतो, पण आत्ता कालच मंत्रिमंडळाने पुढच्या 3 वर्षाकरता त्याला मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे आता ती योजना 2024 ची 2027 पर्यंत त्याला मुदतवाढ आहे. आणि आता एक समिती अजून तयार केलेली आहे जी माझ्याच अध्यक्षतेखाली आहे. याच्यामध्ये काही त्रुटी आहे. आम्ही विदर्भ मराठवाड्याच्या उद्योजकांशी चर्चा केल्यानंतर त्यांचे काही अडचणी आहेत, त्या अडचणी दूर करण्याकरता एक समिती तयार केली आहे. त्या समितीचा रिपोर्ट आल्यानंतर या योजनेमध्ये सुधारणा करून मग 3 वर्षाकरता नाही 5 वर्षाकरता ही योजना वंजारी साहेब लागू करण्यात येईल. त्यामुळे 5 वर्षाकरता पुढच्या हे जे काही उद्योग आहेत त्या उद्योगांना मोठ्या प्रमाणात मदत जी आहे ती देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आपण एक अजून ग्रामीण भागात विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्याकरता रोहित्र दुरुस्तीसाठी पुढील 3 वर्षाकरता एक नवीन योजना केली. म्हणजे आपण नेहमी बघतो की सगळीकडे रोहित्राचं एक ओरड असते की बंद पडला, मग नवीन आला नाही, मग आमच्याकडे 1 महिना लागला. आता सगळं ॲपवर आणलेलं आहे, त्यामुळे तात्काळ आपल्याला त्या संदर्भातलं नोंदवता येतं आणि जेवढे रोहित्र आहेत त्याच्या रिप्लेसमेंट रेशिओचा विचार करून ॲडिशनल रोहित्र आपल्याकडे असले पाहिजे, म्हणून 1500 कोटी रुपयाची नवीन योजना ही आपण तयार केलेली आहे की ज्या योजनेमुळे रोहित्र बंद झाल्याबरोबर त्याला रिप्लेस करता येईल आणि ॲडिशनल रोहित्र आपल्याजवळ असतील. आणि या योजनेमुळे दुसरं असं आहे की या योजनेमध्ये 15 वर्षापेक्षा जुनी जेवढी रोहित्र आहेत ती सगळी बदलाचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि त्यामुळे ते नवीन रोहित्र देखील त्या ठिकाणी आपण लावणार आहोत.